गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमधून आलेल्या घुसखोरांशी संबंधित अनेक घटना राज्यात समोर आल्या आहेत. म्हणजे रोज कोणत्या ना कोणत्या भागातून बांगलादेशी घुसखोरांना अटक अशा बातम्या आपण वाचतोच. मध्यंतरी पिंपरी चिंचवडच्या चिखली परिसरातील कुदळवाडीवर कारवाई करण्यात आली होती. या भागात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी घुसखोर रोहिंगे राहत होते. मुंबई आणि आसपासच्या भागात सुद्धा या लोकांचं प्रमाण प्रचंड वाढलंय. बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिक असल्याचा बनाव हे बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंगे करतात. आता घुसखोरांच्या मुसक्या आवळण्यासाठी महायुती सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. नेमका निर्णय काय आहे आणि त्याचा कसा परिणाम होणार आहे हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या महायुती सरकारने महाराष्ट्रात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी तसंच रोहिंग्या घुसखोरांविरोधात कठोर कारवाईसाठी ठोस उपाययोजना आखल्या आहेत. म्हणजे सुरुवातीपासूनच महायुती सरकारने घुसखोरांविरोधातलं त्यांचं धोरण जे होतं ते स्पष्ट केलं होतं. महायुती सरकारने घुसखोरांच्या मुसक्या आवळण्यासाठी जन्म मृत्यू नोंदणी नियमांमध्ये आता बदल केलाय. घुसखोरमुक्त महाराष्ट्रासाठी अशा बोगस ओळखीच्या पुराव्यांवरच मुळापासून घाव घालण्याचा प्रयत्न आहे. बोगस जन्म प्रमाणपत्र वापरणाऱ्यांविरोधात फौजदारी कारवाईचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्यासाठी जन्म मृत्यू नोंदणी नियमांमध्ये आता बदल करण्यात आलाय. आता नवीन नियम काय सांगतो तर कोणत्याही व्यक्तीने जन्म किंवा मृत्यू नोंदणीसाठी एक वर्षानंतर अर्ज केला आणि त्याच्याकडे त्या योग्य पुरावे नसतील तर थेट फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिकत्व मिळवण्याच्या प्रकारांना आळा बसेल. सध्याच्या वाढत्या बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांच्या घटनांवर आळा घालण्यासाठी महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय खरंच महत्त्वाचा आहे. या निर्णयामुळे काही प्रमाणात तरी स्थलांतरितांना मिळणारी बनावट कागदपत्र रोखण्यात यश मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर भारतात बांगलादेशी घुसखोरांनी आपलं बस्तान बसवलंय आणि याचा विळखा जो आहे तो वाढतच चाललाय. चुकीच्या मार्गाने यांनी बनावट कागदपत्र मिळवल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. घुसखोरांना जन्मदाखला देण्यात येणारा घोटाळा नुकताच अकोला येथे उघडकीस आला. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलेल्या दाव्यानुसार अकोल्यामध्ये पंधरा हजारांवर रोहिंग्यांना जन्माचा दाखला दिल्याचा घोटाळा समोर आलाय. किरीट सोमय्या यांनी ट्विट करत ही माहिती दिली. ते ट्विट काय ते सुद्धा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. अकोला तालुक्यातील कोणत्या गावात किती जन्म दाखले दिले याची आकडेवारी तिथे दिलेली आहे. अकोला चार हजार आठशे एकोणपन्नास, अकोट एक हजार आठशे नव्याण्णव, बाळापूर एक हजार चारशे अडुसष्ट, मूर्तिजापूर एक हजार सत्तर, तेल्हारा एक हजार दोनशे बासष्ट, पातूर तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, बार्शी टाकळी एक हजार तीनशे एकोणीस एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट कागदपत्र वापरून जन्माचा दाखला मिळवला असल्याचा किरीट सोमय्या यांचा दावा आहे. आणि अशाच बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड मिळवत हे घुसखोर भारतात हातपाय पसरवतायत. त्यांना अशा प्रकारे बनावट कागदपत्र बनवून देणाऱ्या टोळ्या सुद्धा कार्यरत आहेत. अवैध मार्गाने हे घुसखोर भारतात येत असून देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे अत्यंत धोकादायक आहे आणि हे वेळोवेळी सिद्ध झालंय. म्हणजे अनेकदा दहशतवादी कारवायांमध्ये सुद्धा या घुसखोरांचा हात असतो. गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली दिसते. म्हणजे अगदी सैफ अली खान याच्यावर हल्ला करणारा सुद्धा बांगलादेशी घुसखोर होता हे समोर आलं. पिंपरी चिंचवडच्या कुदळवाडीचं उदाहरण आपल्या समोर ताजं आहे. म्हणजे या ठिकाणी हळूहळू या लोकांनी आपलं बस्तान बसवलं. त्यांची लोकसंख्या वाढल्यानंतर अनेक हिंदू तिथून निघून गेले. मग चोरी, छेडछाडीच्या घटना या सगळ्या तिथे वाढायला लागल्या होत्या. आणि असे प्रकार फक्त महाराष्ट्रात नाही तर भारतात सुद्धा अनेक ठिकाणी घडतायत. त्यामुळे या घुसखोरांविरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश केंद्रीय गृह मंत्रालयाने महाराष्ट्रातील संबंधित यंत्रणांना सुद्धा दिलेत. या घुसखोरांची संख्या ही काही एकाएकी वाढलेली नाहीये. सत्तेसाठी, मतांसाठी यांची होणारी वाढ ही या आधीच्या सरकारने कधीच रोखली नाही. उलट मतांसाठी वोट बँक म्हणून त्यांचं लांगुल चालन सुरूच ठेवलं. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने आत्ता घेतलेला निर्णय हा योग्यच आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत वोट जिहादचा मोठा फटका भाजपला बसला होता. मतं मिळवण्यासाठी घुसखोरांना किंवा या रोहिंग्यांना बेकायदा रहिवासी प्रमाणपत्र देऊन त्यांची नावं चक्क मतदार यादीत समाविष्ट करून घेतली जात असल्याचा धक्कादायक प्रकार सुद्धा लोकसभेच्या वेळेस उघडकीस आला. बांगलादेशी घुसखोर महाराष्ट्रात जन्मदाखले मागत असून वोट जिहाद पार्ट टू असल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं होतं. मालेगाव, अमरावती, नाशिक या तहसील विभागामध्ये पन्नास वर्षांपेक्षा जास्त वयाच्या बेकायदा बांगलादेशींनी बनावट कागदपत्रांचा वापर करून जन्म प्रमाणपत्र मिळवल्याची अनेक प्रकरणं उघडकीस आली. आणि हे असंच होत राहिलं तर परिस्थिती अवघड आहे आणि हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. त्यामुळे महायुती सरकारने घेतलेला निर्णय हा योग्यच आहे. खरं म्हणजे घुसखोरांना अशी प्रमाणपत्र देणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. आपल्या अधिकाराचा, आपल्या पदाचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांना चाप बसणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हा मुद्दा महत्त्वाचा आहे. महायुती सरकारने वेळोवेळी बांगलादेशी घुसखोरांविरोधातलं त्यांचं जे धोरण आहे ते स्पष्ट केलंय. कारण बेकायदा घुसखोरांमुळे काय होतं हे युरोप, अमेरिकेसारखे देश पण अनुभवतायत. त्यामुळे बेकायदा घुसखोर ही जागतिक समस्या बनत चालली आहे. घुसखोर मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी devendrafadnavis यांच्या महायुती सरकारने आता कडक पावलं उचलायला सुरुवात केली आहे आणि ते योग्यच आहे.
तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.